शिर्डी विधानसभेची निवडणूक आजही काहींच्या लेखी एकतर्फीच आहे. ज्या मतदारसंघाचं महसूल मंत्री राधाकृष्ण विखे यांनी सात वेळा प्रतिनिधित्व केलं, तो मतदारसंघ यावेळीही विखेंच्याच पारड्यात मतदान टाकेल, असा विश्वास या मतदारसंघातील विखेंच्या कार्यकर्त्यांना वाटतो. शिर्डी विधानसभेत अपेक्षेप्रमाणे महाविकास आघाडीतून काँग्रेसने प्रभावती घोगरे यांना तिकीट दिले. प्रभावती घोगरे काय किंवा थेट बाळासाहेब थोरात काय, विखेंसाठी हा विरोध काही नवीन नाही. घोगरे, थोरात यांच्यासोबत विखे कुटुंब गेल्या दोन तीन पिढ्यांपासून संघर्ष करतोय. त्यामुळे दरवेळीसारखीच ही पण निवडणूक विखे विक्रमी मतांनी जिंकतील असा विश्वास प्रवरेची यंत्रणा व्यक्त करते. पण खरी गंमत आलीये ती भाजपच्या बंडखोर डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांच्यामुळे. पिपाडांमुळे खरंच शिर्डीची गणिते बदललीत का? विखेंना खरंच निवडणूक अवघड झालीये का? पिपाडांमुळे होणाऱ्या मतविभागणीचा विखेंना खरंच फटका बसेल का? या सगळ्या प्रश्नाची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. शिर्डी मतदारसंघात दोन हजार नऊ सालीही भाजपचे डॉक्टर राजेंद्र पिपाडा आणि त्यावेळचे काँग्रेसचे नेते असलेल्या राधाकृष्ण विखे यांच्यात फाईट झाली होती. त्यावेळीही पिपाडा यांनी बाळासाहेब थोरातांसह विखेंचे सगळे विरोधक एक करून विखेंचं गणित चुकवलं होतं. वारंवार एकतर्फी वाटणारी निवडणूक विखे जिंकले असले तरी मतांचा फरक हा अत्यल्प होता. कायम विक्रमी मतांनी निवडून येणाऱ्या विखेंना त्यावेळी पिपाडांनी घाम फोडला होता. विखे जिंकले असले तरी पिपाडांविरोधातील ही निवडणूक विखेंच्या कायम स्मरणात राहिली. त्यावेळेपासून विखे पिपाडा यांच्यात जे वैर झालं ते आतापर्यंत कायम राहिलं. विखे दोन हजार एकोणीसला काँग्रेस सोडून भाजपात आले, मात्र भाजपच्या या दोन नेत्यांचं मनोमिलन झालं नाही. आता शिर्डी मतदारसंघात याच इतिहासाची पुनरावृत्ती होताना दिसतेय. भाजपच्या उमेदवारीची मागणी करणाऱ्या डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांच्या पदरी निराशा आली. भाजपने पुन्हा राधाकृष्ण विखेंना उमेदवारी दिली. त्यानंतर शिर्डी विधानसभा मतदारसंघात भाजपच्या राजेंद्र पिपाडा यांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवारीचा अर्ज दिला. भाजपकडून राजेंद्र पिपाडा यांची बंडखोरी शमवण्यासाठी भाजपकडून शेवटपर्यंत प्रयत्न केले गेले. राजेंद्र पिपाडा आणि त्यांच्या पत्नीला मुंबईत चर्चेला आणण्यासाठी भाजपकडून दोन नोव्हेंबरला शिर्डीत स्पेशल चार्टर्ड फ्लाईट पाठवण्यात आले. मात्र भाजपचे प्रयत्न निष्फळ ठरले. पिपाडा उमेदवारीवर कायम राहिले. त्यामुळे आता मविआकडून प्रभावती घोगरे, महायुतीकडून राधाकृष्ण विखे पाटील तर अपक्ष राजेंद्र पिपाडा यांच्यात तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. आता पिपाडांनी दंड थोपटल्यानंतर शिर्डीची ही तिरंगी निवडणूक विखेंना खरंच अवघड जाईल का ते पाहू. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे यांची यंदाची ही आठवी निवडणूक आहे. सलग सात वेळा विक्रमी मतांनी निवडून आलेल्या महाराष्ट्रातील मोजक्या नेत्यांमध्येच त्यांचा समावेश होतो.
या मतदारसंघात विखे परिवाराने परस्पर विश्वासाचे व स्नेहाचे अतूट नाते तयार केले आहे. येथील जनता हाच परिवार मानत विखे दरवेळी निवडणूक लढत असतात. दहशतीचे राजकारण हा मुद्दा विरोधक दरवेळी प्रचारात आणतात, मात्र त्या मुद्द्याला फारसे गांभीर्याने घेतले जात नसल्याचे मतदानानंतर स्पष्ट दिसते. यंदाच्या निवडणुकीतही विरोधी उमेदवार असणाऱ्या प्रभावती घोगरे व डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांच्याकडून दहशतीच्या मुद्द्यालाच हात घातला जाताना दिसतोय. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात किंवा थेट नूतन खासदार निलेश लंके हेही या मतदारसंघात सभा घेऊन याच मुद्द्यावर चर्चा घडवताना दिसतायत. मात्र हा मुद्दा आता शिर्डीकरांना नित्याचा झाल्यासारखाच ठरत आहे. याच मुद्द्यावर विरोधकांनी दोन हजार चौदाला प्रचार केला होता. त्यावेळी विखेंना एकूण मतदानाच्या त्रेसष्ट पॉईंट अकरा टक्के तर शेळकेंना फक्त चोवीस पॉईंट एकतीस मते मिळाली होती. दोन हजार एकोणीसलाही हाच मुद्दा विरोधकांनी प्रचारात आणला. त्यावेळीही विखेंना एकूण मतदानाच्या सत्तर पॉईंट शहाऐंशी टक्के तर विरोधी काँग्रेसचे सुरेश थोरात यांना चोवीस पॉईंट सव्वीस टक्के मते मिळवता आली होती. विखे दहशतीचे राजकारण करतात या मुद्द्यावर राजकारण करूनही विरोधक कधीच पंचवीस टक्क्यांपेक्षा जास्त मिळवू शकले नाहीत, असा इतिहास आहे. त्यामुळे प्रभावती घोगरे असो, बाळासाहेब थोरात असो किंवा थेट खासदार निलेश लंके असो, या तिघांच्याही आरोपांना शिर्डीकर प्रतिसाद देतील असं वाटत नाही. विखे दहशतीचे राजकारण करतात हा आरोप शिर्डीकर एकोणीसशे पंच्याण्णवच्या निवडणुकीपासून ऐकत आले आहेत. आता प्रश्न उरतो तो विखेंचे दुसरे विरोधी उमेदवार डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांचा. पिपाडा हे विखे विरोधक असले व त्यांनी दोन हजार नऊ ला टफ फाईट दिली असली तरी यंदा ते विखेंना तगडी फाईट देतील असेही म्हणता येत नाही. हा, मात्र प्रभावती घोगरे यांच्यापेक्षा पिपाडांची या मतदारसंघात चलती आहे हे नाकारून चालत नाही. गणेश कारखाना निवडणुकीत विखेंविरोधात भाषण केल्यानंतर प्रभावती घोगरे या फार्मात आल्या. मात्र शिर्डी मतदारसंघात समाजकारण किंवा विकास कामांचा त्यांचा फारसा अनुभव नाही हेही तितकेच खरे. त्या उलट पिपाडांकडे राहत्याचे नगराध्यक्षपद होते. त्या काळात त्यांनी काही विकास कामेही केली. शिवाय भाजपचे स्थानिक राजकारणातले पदेही त्यांनी भूषवलेले. त्यामुळे त्यांची शेवटच्या क्षणी हवा होऊ शकते असेही त्यांचे काही कार्यकर्त्यांना वाटते. मात्र काहीही असले तरी साखर कारखाना, शिक्षण संस्था, ग्रामपंचायती, सोसायट्या, बाजार समिती, पंचायत समिती, जिल्हा परिषद आदी सगळ्या यंत्रणेवर होल्ड असणाऱ्या विखेंसाठी घोगरे किंवा पिपाडा दखलपात्र विरोधक राहतील ही शक्यता कमीच आहे. शिवाय विखे विरोधक समजले जाणारे विवेक कोल्हेही आता महायुतीत आहेत. त्यांची नाराजी दूर करण्यात उपमुख्यमंत्री फडणवीसांना यश आले. त्यामुळे विखेंच्या विक्रमी लीडला यावेळी कोणताच धोका नाही हेही तितकंच खरं वाटतं. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.